हॅलो, Tanuja's Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहे दही वडा. दही वडा बनवण्यासाठी साहित्य: अडीचशे ग्रॅम सफेद उडदाची डाळ, दही, साखर, चिंच गुळाची चटणी, बारीक जिरा पूड, लाल तिखट, चाट मसाला, चवीनुसार मीठ. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळीमध्ये पाणी टाकून पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवूया. पाच तास झालेले आहे. बघू शकता, डाळीतलं पाणी सर्व काढून घ्यायचं व मिक्सरला लावून घेऊया. पाणी पूर्ण काढलेलं आहे. आता मिक्सरमध्ये टाकूया. डाळ मिक्सरला काढताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. तुम्ही बघू शकता, डाळ घट्टसर अशी दळून झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण आता मीठ टाकूया. चांगलं एकजीव करून घेऊ. तीन ते चार मिनिटासाठी चांगली फेटून घ्यायची. फेटून झालेले आहे. आता वडे करायला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल चांगलं तापून घेऊ. वडे करण्याआधी आपल्या हाताचे बोटे पाण्यामध्ये ओले करून घ्यायचे, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. आता आपण वडे तेलात सोडूया. वडे तेलात सोडताना गॅसची फ्लेम लो करायची. वडे एकसारखे तळून झालेले आहे. आपण ते आता काढून घेऊया. राहिलेल्या पिठाचे वडे काढून घेऊया. तुम्ही वड्याचं टेक्स्चर बघू शकता.
तळून घेतलेले वडे एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण ते डीप करून घेत आहे. ही फार महत्त्वाची टिप्स आहे. वड्यांमधलं जास्तीचं तेल पाण्यामध्ये निघून जातं व वडा छान असा सॉफ्ट बनतो. झाकण ठेवून तीस मिनिटांसाठी डीप होऊ द्यायचे. वडे डीप होत आहे तोपर्यंत आपण दही फेटून घेऊ. प्लेटमध्ये दही काढून घेतलं आहे, त्यात साखर टाकून फेटून घ्यायचं. तीस मिनटं झालेले आहे. आपण सर्व वड्यांचे पाणी काढून घेऊ. पाणी काढताना वडा तुटणार नाही याची काळजी घ्यायची व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण सर्व करून घेऊया. प्लेटमध्ये खाली दह्याचा एक लेअर देऊन घ्यायचा. त्यावर एक एक करून वडे ठेवून घ्यायचे. राहिलेलं दही वड्यांवर टाकून घ्यायचं. वडे पूर्ण भिजतील असे दही पूर्ण टाकायचे. त्यावर लाल तिखट टाकायचे, चाट मसाला, चिंचेची चटणी टाकून घ्यायची. मीठ टाकून घ्यायचे. छान असा दही वडा तयार. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.